या ठिकाणी हा जो ज्यांना ज्यांना निमंत्रित केलं त्यांच्या त्यांच्या चरणी मी आणि माझी पत्नी हरुबाई तुमच्या सगळ्यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो, नमस्कार करतो. मी जास्त वेळ घेणार नाही, फक्त 10 मिनिट आमच्यासाठी द्यावा, वेळ भरपूर झाला आहे. सुरुवातीलाच तुम्ही सगळेजण या संयोजन समितीनं माझ्या परिवारानं तुम्हाला निमंत्रित केलं आणि तुम्ही सगळेजण उपस्थित झालात, याबद्दल मी सगळ्या बोलण्यासारखं या सगळ्यांनी काही ठेवलंच नाही. मी फक्त ऋण निर्देश व्यक्त करतोय. खरं तरी ऋण कुणाचे मी फेडू शकत नाही ना, या गुरुजनांचे ऋण फेडू शकत नाही ना, हरिभक्तपरायण किशन महाराजांचे ऋण फेडू शकत नाही, संयोजन समितीचे ऋण फेडू शकत नाही, मी कुणाचे ऋण फेडू शकत नाही. पण एवढं मात्र खरं, प्रत्येकाच्या हृदयात राहण्याचं काम मी आणि आमचा परिवार करतो, याचं मला खूप मोठेपण वाटतं, भाग्य वाटतं. या कार्यक्रमासाठी सन्माननीय अतिशय आवर्जून उपस्थित राहणार, ज्या ज्या कार्यक्रमाला ते कधी टाळत नाही, ते सन्माननीय बबनरावजी ढोकाडे साहेब, ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, पण नाईलाज होता, नीटची परीक्षा होती, त्यांची नेमणूक झाल्यामुळं ते म्हणाले माझा नाईलाज आहे भारत सर, रोकडे सर, आणि म्हणून मी या कार्यक्रमाला तुमच्या उपस्थित राहू शकत नाही. ज्यांच्या शुभासनी माझा हा माझ्या परिवाराचा असा भावस्पर्शी कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि हा कार्यक्रम झाला, ते हरिभक्त परायण किशन महाराज. गावावर आणि शेकडो कुटुंबावर आणि शेकडो गावावर ज्यांचं प्रेम आहे किंवा ते प्रेम करतात, पण माझ्या गावात माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर जास्तीत जास्त सगळ्यात जास्त प्रेम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे हरिभक्त परायण किशन महाराज, ज्यांच्यामुळे घडलो बापूजी विद्यालय रोकडा सावरगावच्या मातीला. आधीच माती ही शिस्तप्रिय माती, त्या मातीला ज्यांनी जीवनभर शिस्तीचा वस्तुपाठ लावून दिला त्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गोविंदरावजी कोकाटे गुरुजी, ज्यांच्यामुळे मी.